नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सॅमसंगच्या 7 kgच्या फुल्ली ऑटोमॅटिक मशीनचा पूर्ण रिव्ह्यू. म्हणजे मशीन कशी आहे, काय आहे, कशी जोडायची, सोबतच कपडे कसे धुवायचे, त्याच्यामध्ये मोड कोणते कोणते आहेत, त्याचे सेटिंग कशा पद्धतीचे आहे, त्याच्यामध्ये पाईप्स किती पद्धतीचे आहेत, पिन कशी जोडायची, पाईप कसे जोडायचे, इनलेट आउटलेट पाईप आणि सोबतच कपडे आपल्याला जिथून वॉशिंग पावडर कुठून आपण त्यात टाकू शकतो, अशाच पद्धतीची खूप सारी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काही जणांना हे अगोदरच माहिती असेल की मशीन कशी लावायची, कशी वापरायची, किंवा काही जण असे असतील ज्यांनी पहिल्यांदाच मशीन घेतली असेल, त्यांना जोडायचं माहिती नाही आहे, किंवा काही ताईंना मशीन चालवायची सुद्धा माहिती नाही आहे. तर अशांसाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवते. तर ज्यांना माहिती असेल मशीन चालवायची कशी, जोडायची कशी, त्यांच्यासाठी नाही, तर ज्यांना माहिती नाही मशीनबद्दल काही त्यांच्यासाठी आजचा मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, ही आहे सॅमसंगची 7 kgची fully automatic washing machine. तर बघू शकता अशा पद्धतीने मी त्याचं हे ग्लास डोर ओपन करून तुम्हाला आतला भाग दाखवत आहे. तर आतमध्ये अशा पद्धतीचा टब आहे व ही 7 किलोची मशीन अशाच पद्धतीने दिसते. चला तर मग आता हिची पुढची माहिती आपण बघूया. तर या ठिकाणी डोर जर म्हणाल तर ते ग्लासचं डोर आहे आणि एकदम सॉफ्ट क्लोज होतं. म्हणजे आपण अशा पद्धतीने वरून सोडून जरी दिला ना दरवाजा तर तो आदळत वगैरे नाही, खाली येऊन तो आपोआपच बंद होतो, एकदम सॉफ्टली बंद होतो, आदळत वगैरे नाही. तर आता बघूया ह्याच्यामध्ये 7 मोड आहेत. तर 7 पद्धतीचे मोड, 8 पद्धतीचे मोड आहेत याच्यामध्ये. तर 8 मोड याच्यामध्ये आहेत. तर इथं बघू शकता सगळ्यात पहिला मोड आहे नॉर्मल, नंतर म्हणजे नॉर्मल जे काही आपले डेली कपडे धुवायचे असतात त्याच्यासाठी. मग आहे क्विक वॉश, म्हणजे कपडे जास्त काही खराब नसतात पण आपल्याला ते धुवायचे तर क्विक वॉश आपण करू शकतो. डेलिकेट्स म्हणजे जे काही डेलिकेट्स आपल्या साड्या किंवा छोटे काही कपडे आहेत डेलिकेट्स जे असतात धुण्यासाठी थोडे अवघड, ते डेलिकेट मोडमध्ये. बेडिंगमध्ये आपण धुवू शकतो बिछाना सगळ्या पद्धतीचा, ब्लँकेट वगैरे. जीन्समध्ये आपण जीन्स धुवू शकतो. आणि हा एक मोड आहे एनर्जी सेविंग. सोबतच रिन्स आणि स्पिन म्हणजे आपल्याला नुसते कपडे पिळायचे आणि सुकवायचे आहेत ते सुद्धा आपण करू शकतो. आणि 8वा मोड आहे इको टब क्लीन, त्याच्याबद्दल मी तुम्हाला पुढे माहिती देते.
आता ह्या साईडला तुम्ही बघू शकता, तर हे जे काही मोड आहे ते इथं सायकलमधून आपण ते मोड कंट्रोल करू शकतो. म्हणजे हे फुल्ली या ठिकाणूच ते कंट्रोल होतात. म्हणजे जो काही मोड आपल्याला ठेवायचा आहे 1, 2, 3, 4 अशा 8पर्यंत कुठलाही सेट करायचा आणि तो ठेवायचा. डिले एंडमध्ये आहे, आपण आणखीन जर टाईम वाढून घ्यायचा असेल धुण्यासाठी तो वाढू शकतो. सोबतच या ठिकाणी वॉश, रिन्स आणि स्पिन अशा पद्धतीने 3 पद्धतीने हे कपडे निघून धुवून जातात. म्हणजे अगोदर धुतं, नंतर पिळतं आणि मग सुकून पण बाहेर येतात. तर या ठिकाणी ही 7 किलोची मशीन आहे. तर पुढची माहिती आता मी तुम्हाला देणार आहे की इथे बघा हा इनलेटचा पाईप आहे, जो की आपल्याला पाणी हे घेण्यासाठी या ठिकाणी वापरला जातो. तर तो अशा पद्धतीने या ठिकाणी जॉईन करायचा आहे. पुढचा आणि मागचा त्याचा पार्ट आहे बघू शकता. हा जो काही नॉब आहे हा एका ठिकाणी इथं जॉईन करायचा आणि हे जे काही त्याचं दुसरं एंड आहे म्हणजे दुसरं टोक आहे ते आपण नळाला अटॅच करणार आहोत, जिथून वॉशिंग मशीनसाठी पाणी येणार आहे. आता दुसरा आउटलेटचा पाईप आहे, म्हणजे धुतलेलं पाणी हे बाहेर काढण्यासाठी त्याला अशी क्लिप पण असते पाणी वगैरे खाली सांडू नये म्हणून. तर आणि त्याचा दुसरा पार्ट ड्रेनेजला सोडायचा आणि ती पॉवर सप्लायची वायर आहे. बघू शकता अशा पद्धतीचं एक त्याला समोर येतं, त्याला स्क्रू असतात, ते आपल्याला नळाला फिट करायचे, जेणेकरून ते काही प्रेशर वगैरे जितकं लागतं तसं ते पाणी या ठिकाणून घेतं. तर हा पाईप बघा किती छोटा आहे, जो की मशीनसोबतच आम्हाला आलेला आहे. इनलेट आणि आउटलेट दोन्ही पाईपाच्या अशाच पद्धतीची साईज आहे. आता आमच्या नळापर्यंत तो पाईप काय पोहोचत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही तो पाईप बाहेरून आणला, चेंज करून घेतला आणि मोठा पाईप या ठिकाणी बसवलेला आहे 10 फुटाचा. तर आतल्या साईडने तुम्ही मशीन बघू शकता, मी तर खोलून दाखवते तुम्हाला. हे काही डिटर्जंट या ठिकाणी लिहिलेलं आहे ना, तर या ठिकाणी आपल्याला जे काही आपली वॉशिंग पावडर असते, डिटर्जंट पावडर किंवा लिक्विड डिटर्जंट जे असतं किंवा जे काही लिक्विड आपण कपडे धुण्यासाठी मशीनचं लिक्विड वापरतो ते सुद्धा आपल्याला याच ठिकाणी टाकायचं आहे. किंवा हे डिटर्जंट पावडर किंवा कुणी निरमासुद्धा म्हणतं, तर तो आपल्याला या ठिकाणी आपल्या कपड्यांच्या हिशोबाने टाकायचा आहे आणि इथूनच पाणी हे बाहेर येतं. आता डिटर्जंट पावडर आपण टाकून घेतलेले आहे. आपल्याला आता याच्यामध्ये कपडे टाकून घ्यायचे आहेत बघा. आता कपडे टाकायच्या आधी तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवते. तर या ठिकाणी आतमध्ये अजून एक त्याला फिल्टर आहे, जे की तुम्हाला मी खोलून सुद्धा दाखवते. आता मी कालच ब्लँकेट याच्यामध्ये धुतले होते, मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी ते तसंच ठेवलं की फिल्टरमध्ये ही कशी घाण बाहेर निघते.
तर बघू शकता कशा पद्धतीने खोलायचं. तर या ठिकाणी वर बघू शकता, वरच्या साईडला आहे ना, तर त्याला एक क्लिपिंग आहे, ते अशा पद्धतीने थोडीशी बोटाने आपल्याला खाली दाबून घ्यायची. बघा, खाली दाबायचं आणि मागं ओढायचं, लगेचच हे फिल्टर निघून बाहेर येतं. तर 2-4 दिवसांनी वरच्यावर आपल्याला हे क्लीन करायचं. बघा, अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये ही घाण साचली जाते. आता मी ब्लँकेट धुतलं होतं म्हणून त्याचे बघा हे काही बुंदके आपण म्हणतो ना, जे की रेषे रेषे असतात, ते याच्यामध्ये साचलेले आहेत. सोबतच आमच्या इथं खारं पाणी आहे ना, त्याच्यामुळे सुद्धा त्याच्यामध्ये अशा पद्धतीने व्हाईटसर थर जमा होतो. तर हे फिल्टर आपल्याला जो की टूथब्रश आहे ना नॉर्मल आपला, तर त्याने आपल्याला हे स्वच्छ साबणाने याने घासून धुवून मग नंतर याच्यामध्ये पुन्हा अशा पद्धतीने फिट करून द्यायचं. म्हणजे जसं काढलं तसं ठेवायचं आणि थोडंसं बोटाने दाबलं की लगेच त्या आतमध्ये फिट होऊन जातं. आता आणखी एक प्रश्न म्हणजे कपडे, आपण ही 7 किलोची मशीन आहे, तर कपडे याच्यामध्ये कसे टाकायचे? का आपण कपडे मोजून थोडी टाकणार ना, 7 किलो कपडे म्हणजे किती कपडे टाकायचे. तर त्याच्यासाठी मी एक सांगते ट्रिक तुम्हाला. हे जे काही फिल्टर आहे ना, फिल्टरच्या वर कपडे आले पाहिजे नाही, म्हणजे तेवढे कपडे त्या एका वेळेस लावण्यासाठी आपल्याला सुटेबल आहेत. फिल्टरपर्यंत किंवा फिल्टरच्या खालीपर्यंत जर कपडे आले तर म्हणजे त्या मशीनच्या मापाने कपडे आहेत. तर बघा, दुसरा पाईप अशा पद्धतीने तो खाली दाबायचा, दोन बोटाने खाली ओढायचा आणि जे काही आपण नॉब लावला होता त्याच्यावरती तो ठेवायचा. आणि हे बघा, हे त्याचं लॉक आहे, म्हणजे तो ऑटोमॅटिक लॉक होऊन जातो, कारण मशीनला कपडे धुण्यासाठी पाण्याला हे प्रेशर पाहिजे, मग ते प्रेशरने पाईप निघू नये म्हणून हे लॉक असतं. आता मी या ठिकाणी पाणी चालू करून दिलेलं आहे, तुम्हाला मशीन मी चालू करून दाखवते. आता इथं बघा, हे चालू ऑन ऑफ करायचं बटन आहे, पिन खोचून घेतलेली आहे, ऑन केलं आणि सायकल बघा, आता आपल्याला नॉर्मलच आपले हे डेली यूजचे कपडे आहेत, तर आपण त्याच्यावर नॉर्मलवरती या ठिकाणी सेट करणार आहोत. तर हे बटन तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, हे वॉटर लेवलसाठी आहे, म्हणजे किती तुम्हाला या ठिकाणी पाणी किती घ्यायचं त्याच्यासाठी तुम्हाला तिथं आहे, म्हणजे 1 2 3 4 अशा पद्धतीची वॉटर लेवल तुम्हाला सेट करायची. ज्या पद्धतीने तुमचे कपडे आहेत त्या कपड्याच्या हिशोबाने तुम्ही तिथं वॉटर लेवल घेऊ शकता, 1 2 3 असं. आणि आता मी हे ऑन करून दिलेलं आहे. तर बघा, ऑन केल्याच्या नंतर अजून तर टाईम वगैरे सेट झाला नाही, किती वेळा धुवून निघणार. त्याच्या आधी सुरुवातीला काही सेकंद हे अशा पद्धतीने फिरतं आणि ते फिरल्याच्या नंतरच आपल्याला तिथं टाईम दिसतो की आपल्याला किती वेळामध्ये हे कपडे वॉश होऊन निघणार आहे. तर तुमच्या कपड्याच्या क्वांटिटीवरती मशीन स्वतःच तुम्हाला टाईम ठरवून देतं की एवढ्या वेळात हे कपडे क्लीन होऊन निघतील. तर बघू शकता आता या ठिकाणी हे फिरतंय आणि आता पाणी चालू झालेलं आहे. तर आता ही फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला हे करायची गरज नाही, ते लागल तसं स्वतः मशीन पाणी घेते आणि जेव्हा गरज संपते तेव्हा ती पाणी बंद करते.
तर बघू शकता जिथं काय आपण डिटर्जंट टाकलं होतं तिथून ते पाणी आपलं बाहेर आलं डिटर्जंटसोबतच. आणि या ठिकाणी बघा आतल्या साईडला हा एक स्क्वेअर आहे, तिथं आपल्याला जे काही आपलं फॅब्रिक कंडिशनर आहे, वासासाठी आपण लिक्विड टाकतो कम्फर्ट वगैरे, ते या ठिकाणाहून टाकायचं आहे. रिन्स कपडे करत असाल ना त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी लिक्विड टाकायचं. आता पूर्ण वेळात आपले कपडे हे धुवून झालेले आहे. त्याच्यानंतरचं मी तुम्हाला दाखवते. बघा शेवटचे 2 मिनटं राहिलेले, मशीन कशा पद्धतीने ही कपडे सुकून देते. तर किती कपडे हे सुकले जातात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक जाड टॉवेल त्याच्यामध्ये घातलेला आहे, जेणेकरून त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कपडे किती हे सुकून बाहेर निघतात. तर 1 मिनटं राहिलेला आहे शेवटचा आणि ही मशीन फुल्ली ऑटोमॅटिक असल्यामुळे कपडे धुवून झाल्याच्या नंतर ती अलार्म करते आणि आपोआपच या ठिकाणी बंद होऊन जाते. त्यानंतर आपण फक्त हे बटन दाबायचं आणि जे मेन स्विच आहे तिथून आपल्याला सगळ्यात पहिलं बटन बंद करायचं, जेणेकरून करंट बसण्याचे चान्स अजिबात राहत नाही. मशीन चालू असताना तुम्ही हात लावू नका स्विच चालू असताना, जेणेकरून करंट या ठिकाणी बसू शकतो. तर मुलांपासून सुद्धा ते लांबच ठेवायचं, म्हणजे करंटचे चान्सेस कमी होतात. तर बघा हा जाड टॉवेल आहे, या ठिकाणी मी तुम्हाला हातात दाबून दाखवते, अगदीच पाणी आलेलं नाहीये. तर बघू शकता आपले कपडे मशीन लावण्यापासून तर सगळी सेटिंग सोबतच कपडे धुवायचं सगळं दाखवलेलं आहे.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबतच अशाच पद्धतीचे खूप सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकत असते, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.